आमच्या हॅलो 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 आमच्या आवळे कुटुंबीय तसेच इंदिरा कॉलनीतील सर्व यादव आघाडीचे कार्यकर्ते, पॅनलचे कार्यकर्ते, सगळे Bandkhor Sena Pakshाचे पदाधिकारी आणि आमचे आवळे कुटुंबीय मित्र परिवार यांचा मान ठेवून या ठिकाणी आदरणीय ताईसाहेबांनी आमचे चिरंजीव शिवराज याच्या वाढदिवसाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी ताईसाहेबांचं, आदरणीय आईसाहेबांचं, आदरणीय अभिजित दादा, आदरणीय प्रवीण पाटील साहेब, आदरणीय सुनील काका, संदीप बाबा, सचिन भैया, अनिल माने साहेब, संजू दादा, त्याचबरोबर राजेंद्र देवस्थळी साहेब या सर्वांचं, आदरणीय रामदास सूर्यवंशी आप्पा, आपला माणूस एस के, प्रदोष भैया बाबर, सुजय दिंडे साहेब, एकनाथ सर, या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी केक कापून झाल्यानंतर ना आदरणीय ताईसाहेबांनी बोलावं असं मी त्यांना विनंती करतोय या ठिकाणी. आणि सगळ्यात आधी या ठिकाणी केक कापून होईल आणि मग आदरणीय या ठिकाणी वेळ काढून अतिशय धावपळ आधी सकाळपासून आदरणीय ताईसाहेबांची आणि आमच्या सगळ्याच यादव आघाडीच्या टीमची झालेली आहे. सकाळपासून कार्यक्रम त्याचं वेळापत्रक मला माहिती आहे, पण या ठिकाणी खरोखर उपस्थिती लावली आणि वडगावच्या काही लोकांच्याकडून जे सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जातात की ताईसाहेब उपस्थित राहत नाहीत, ताईसाहेब येणार का, अशा पद्धतीचं जो प्रश्नचिन्ह सकाळपासून दोन तीन दिवसापासून उपस्थित केले जात होते त्याला या ठिकाणी छेद देण्याचं काम आदरणीय ताईसाहेबांनी केले, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. एक मी सक्रिय कार्यकर्ता यादव आघाडीचा आहे म्हणून या ठिकाणी सगळे ताईसाहेब उपस्थित आहेत असं नाही, तर छोट्यातला छोटा आणि अतिशय सामान्य माणूस जरी असला तरी आदरणीय ताईसाहेब, आदरणीय आईसाहेब त्या ठिकाणी हजेरी लावतात, उपस्थिती लावतात. आणि त्यांच्या समेत आदरणीय अभिजितदादा गायकवाड असतील, आमचे प्रवीण पाटील साहेब असतील, भैया असतील, काका असतील, आदरणीय आमच्या पार्टीचे ज्येष्ठ नेते, या समेत सगळेच प्रमुख नेते गणेश चतु उत्सवाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की त्याच्या पूर्वीपासून गेल्या आता ताईसाहेबांचा दोन नोव्हेंबरला वाढदिवस झाला, पण गेल्या दोन नोव्हेंबरपासून ताईसाहेबांनी अक्षरशः वडगाव शहरातली गल्लीन गल्ली पिंजून काढलेली आहे. आणि गेल्या गणेशोत्सवाच्या काळात तर एकही मंडळ असं नव्हतं की ताईसाहेब त्या ठिकाणी गेल्या नाहीत आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला त्या त्या कार्यकर्त्यांच्या घरी सुद्धा ताईसाहेब गेल्या. पण वेळेची काही वेळेला आपल्याला मर्यादा असते, पण काही जी वावड्या उठवण्यात एक नंबर असते त्यांना ही आजचा कार्यक्रम असेल, मागचा कार्यक्रम असेल, एक चांगली चपराक आहे असे या निमित्तानं मी सांगतो. मी मनापासून आमच्या कॉलनी असेल, सगळे आमचे तरुण मंडळ असतील कॉलनीतील आणि आम्ही आवळे परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा ताईसाहेबांचं मी मनापासून आभार मानतो. आणि अजून कोण बोलणार आहे दुसरं? आदरणीय ताईसाहेब आपली भूमिका मांडतील.
पाठीमागचं एक बंद करायचं.
आज शिवराजचा वाढदिवस. वास्तविक हा पाहता वाढदिवस म्हणजे काय राजकीय स्टेज नाही आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी मी जनरली बोलत पण नाही, हे पण तेवढंच आहे. पण आज येता येता प्रदीप माने सरांचा वाढदिवस केला आणि माने सरांचा वाढदिवस झाल्यानंतर मला गोसावी समाजात एक डवरी समाजामध्ये एक दोन घरांच्या तिथे मला नेलं आणि ती दोन घरं आतमध्ये मी ज्यावेळी गेले त्यावेळी मला जाणवलं की नाही, आज आपण इथं थोडंसं बोलणं अतिशय आवश्यक आहे. दोन हजार अकरा मला वाटते कुमार बापू ह्याच वॉर्डमधून उभे होते, बरोबर. दोन हजार सोळा सचिन ह्या वॉर्डमधून होते. आपले तीन उमेदवार या वॉर्डनं दिलेले आहेत. दोन हजार अकराला दिलेले आहेत. दोन हजार सहाचं मला माहीत नाही, दोन हजार सहाला काय झाले ते मला काही कल्पना नाही आहे. हां हां म्हणजे आपल्या बाजूनच होते. म्हणजे हा वॉर्ड सतत सतत यादव पाटीलच्या जवळचा आहे. ह्या इथल्या लोकांचं, वाड्याचं, यादव पॅनलचं एक जवळचं नातं आहे आणि ह्या नात्याला स्मरून मी एक गोष्ट आज तुम्हाला क्लिअर सांगणार आहे. मी सौ विद्या गुलाबराव पोळ. मे बी समोर इलेक्शन असेल आणि तुमच्यातला एखादा कोणी माझ्याकडे आला आणि एखादी गोष्ट मत देतो आणि मला ही द्या म्हटला तर मी नाही म्हणे ना, मी शंभर टक्के नाही म्हणे, कारण का मला त्या माणसाबरोबर पुढची पाच वर्षाचं नातं ठेवायचं आहे. पुढचं पाच वर्ष मला त्या नाता मला ते नातं सांभाळायचं आहे आणि मला नुसतं नातं सांभाळायचं नाही आहे, पाच वर्षाचं तर नाहीच नाही. मला तुमच्याबरोबर तुमच्या मनातली ताई आणि तुम्ही हे एक वेगळं आपल्याला गोष्ट इथं तयार करायची आहे. मला माहिती आहे की तुम्ही कधीही मला एकदा एका ठिकाणी मला विचारलं की ताई आम्ही कधी तुमच्याकडे येतोय का हो? आमच्या गल्लीमध्ये या, कचरा साफ करायला घ्या, कचऱ्याची गाडी आमच्याकडे आली नाही आहे, आमच्याकडे फॉगिंग मशीन आलेली नाही आहेत, आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये राहतो हे बघायला आम्ही कधी तुमच्याकडे पाच वर्षात येतोय का? आमच्या मागण्या काय असतात ताई? आमच्या मागण्या छोट्या छोट्या असतात. नवरात्रामध्ये आम्ही समोर येऊन आमच्या मंडळाला तुम्ही भेटी द्याव्यात, गणपती बाप्पाच्या तिथे याव्यात, तुम्ही आम्हाला भेटी द्याव्यात, ह्या साध्या साध्या गोष्टी आमच्या असतात. मला हे जाणवते बाळांनो, आणि म्हणून आज एक ह्या ठिकाणी एक शब्द तुमची ताई म्हणून देणार आहे, जो मी तिथं शब्द स्वतः शपथ घेऊन घेतलेला आहे आणि तीही तिथं एक अन्न शिजत होतं. अन्नपूर्णा माला मी अतिशय मानते, तुम्ही सगळेही मानताय. तुम्ही जे खाताय ते मीच खात, मीही ते खाते. भले तुम्ही स्टीलच्या ताटातून खात असाल, मी वेगळ्या ताटातून खात असेल, मी काचेच्या ताटातून खात असेल, पण अन्नाशी आपलं चाललंय दादा नाही ना. त्या अन्नाची शपथ घेऊन मी तिथं सांगितले. आज इथं इथंही तेच सांगते की तुमची घरं शंभर टक्के बनवली जाणार.
जग हिकडचं तिकडं हो, गव्हर्नमेंटच्या जागा मिळाल्या नाही तरी ही विद्या गुलाबराव पोळ तुमच्यासाठी जागेची व्यवस्था करणार आणि तुमची घरं शंभर टक्के होणार. हा इथं माझा शंभर टक्के तुम्हाला दिलेला शब्द आहे. तुमची साथ आम्हाला कायमची लाभलेली आहे. आता मस्तपैकी शिवराज वाट बघायला लागलाय, केक कप केक कधी कट करायचा. आता आपण वाढदिवसाच्या मूडमध्ये येऊया. Thank you.